Hello everyone, welcome back to my new vlog. आणि सकाळचं सगळ्यांची आंघोळ वगैरे झाली आणि माझी जरा लेटच झाली. आणि त्यानंतर मग विहानचं वगैरे सगळं आवरलं आणि विहान सियाचं सगळं आवरलं आणि मग जेवण केलं मी आणि विहाने. आणि बाकी सगळे काय करते तुम्हाला दाखवते. बाकी सगळे लागले तर रानात काम करायला, म्हणजे ते ह्याचं हरभऱ्याच्या झाडाचे शेंडे हे करायला लागलेत, ते सगळे शेंडे तोडायला लागलेत जेणेकरून अजून चांगलं फुटून येते. आणि सिया पण त्यांच्याबरोबर लागली. तिला म्हटलं पहिल्यांदा जेव माझ्यासोबत आणि नंतर कर, पण ती काय ऐकली नाही. काम करायला सुरू आहे, कारण काम करायचं तिचं एवढं हे आहे की तिला जेवण पण नसलंच चालते. ऐकली नाही, आता बसली इथे करत. आणि ऑलमोस्ट आता होत आले, यांचा एवढा पट्टा पूर्ण केला पप्पा आणि मम्मीनं जेवण सगळं सांभाळलं, म्हणजे जेवण बनवलं, राईस बनवला. आणि हे काम करत करत ह्यांचा शूट पण चालू होता कॉमेडी व्हिडिओचा. आणि आता हे सगळं झाल्यानंतर जेवणार.
बारा वाजून एक वाजल्या.
एक वाजले,
हा, चार.
मी आता व्लॉग स्टार्ट. प्रत्येकाने आपापल्या पिशव्या घेतल्यात. सिया नाही, इन्स्पेक्शन चालू आहे, कोणी किती केलं किती नाही.
आळ्या बघतात का नाही?
पप्पांनी सगळ्यात जास्त केले.
काय करू दे.
आणि ह्याचं काय चाललंय बघा, ह्याचं खेळायचं चालू आहे. चला आता शूट झालं आणि इथले काम पण झालं. आणि आता विहान बसलाय इथे, बाकी सगळे जेवतात.
सगळ्यांचं प्लेन
तर आम्ही दोघं जेवलोय आधीच, म्हणून आम्ही बसलो नाही, आम्ही इकडे बसलोय आणि ते सगळे जेवतायत. आणि आता जेवल्यानंतर थोडासा आराम करणार आणि मग आम्ही घरी जाणार है ना. तू नाही, तू इथंच. तू कशाला म्हणजे आपल्या फार्मकडे लक्ष कोण ठेवणार, परत आपलं आपलं काम कोण करणार शेतातलं? हां, तू घरी राहायचं का इथे? आणि हां, आणि आपल्या शेतात शेतात काम करायचं. हां, काय लोक डॉक्टर लक्ष लक्ष कोण ठेवणार? तू लक्ष ठेवायचं आपल्या शेताकडे का?
यांचा रस्ता काय टाकतात भैया?
आज संडे आहे.
घरी.
चला तर आमची मस्त फार्म हाऊसमध्ये हॉलिडे छान अ, गेला आणि प्लस सेलिब्रेशन पण झालं आपलं थर्टी फर्स्ट डिसेंबरचं आणि एन्जॉय केला आम्ही शेतामध्ये छान. आणि आता फायनली आम्ही घरी आलो आहे आज. अ, किती वाजता? पाच अ, सहा सात वाजताच आलो आम्ही घरी.
सिक्स वाजता.
हम्म, इथे बघा. आणि आणि आता उद्या उद्यापासून सियाची स्कूल पण चालू होणार आहे. सियाचे हॉलिडेज संपले आता, म्हणजे क्रिसमस हॉलिडेज जे चालू होते ते संपले आणि उद्यापासून स्कूल चालू. सियाचाही आराम संपला, आमचाही आराम संपला आणि तेवढंच दोन दिवस आम्हाला बरं वाटलं. अं, शेतामध्ये फर्स्ट टाईम आम्ही राहिलो होतो आणि आता बघू. आणि जेव्हा जेव्हा सियाला दोन ते तीन दिवस सुट्टी असेल ना, तेव्हा परत आम्ही प्लॅन करू स राहायचा फार्म हाऊसवर. आणि चला तर मग आजचा vlog चला तर आजचा vlog आपण इथेच एंड करूया.
मज्जा येत राहिला.
भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye bye.